नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. प्रकाश छाबरिया आणि रितू छाबरिया यांनी उपलब्ध करून दिलेल्या शैक्षणिक सोयी सुविधांचा नागरिकांनी लाभ घ्यावा, वरिष्ठ पत्रकार अलिमिया काझी यांनी केलं आवाहन. प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी एस टी महामंडळाच्या निवृत्त कर्मचाऱ्यांनी रत्नागिरी येथील विभागीय कार्यालयासमोर केलं आंदोलन. आणि रत्नागिरी पावस मार्गावरील मुकुल माधव विद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमामुळे उपस्थित झाले मंत्रमुग्ध. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. फिनोलेक्सचे चेअरमन प्रकाश छाबरिया आणि रितू छाबरिया यांनी उपलब्ध करून दिलेल्या शैक्षणिक सोयी सुविधांचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन के टीव्हीचे वृत्तसंपादक तथा वरिष्ठ पत्रकार अलिमिया काझी यांनी केलं आहे.
मित्रांनो, आज मुकुल माधव विद्यालयाचा वार्षिक स्नेह संमेलनासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, विद्यार्थी आणि समोर बसलेले पालक, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
मित्रांनो, आजच्या युगामध्ये एज्युकेशनमध्ये भरारी घेणे हे काळाची गरज आहे आणि त्या दृष्टीनेच सुमारे चौदा ते पंधरा वर्षापूर्वी या मुकुल महादेव विद्यालयाची स्थापना करण्यात आली आणि तेव्हापासून आजपर्यंत मी ह्या विद्यालयाचा साक्षीदार आहे की जवळपास मी प्रत्येक कार्यक्रमाला यांच्या इथे उपस्थित राहिलेले मित्रांनो. कारण एक आपण आता सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्यात माझ्या नंतर शब्दानंतर की खरोखरच आपल्या रत्नागिरी तालुक्यातील, रत्नागिरी जिल्ह्यातील आणि विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाचे दरवाजे खुले व्हावेत म्हणून तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आणि ज्यांचा खरोखरच शिक्षणावर प्रेम राहिला नेहमी, ते फक्त उद्योग नव्हे तर फक्त शैक्षणिक त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करतात, ते प्रकाश शेठ छाबरिया आणि ऋतू छाबरिया यांच्यासाठी आपण जरा जोरदार टाळ्या वाजवा की त्यांच्यामुळे आज हे आणि केवळ आणि केवळ या दोन व्यक्तीमुळे आज हे महाविद्यालय अगदी अतिशय सुंदर सुरुवात आहे मित्रांनो. कारण आजच्या युगामध्ये नॉन ग्रँट बेसिसवर शाळा चालवणे थोडं सोपं नाही, कारण सगळं शिक्षकांचा पगार, खर्च वगैरे वगैरे भागवणे ते फार कठीण असते. पण ते प्रकाश शेट्टी आणि ऋतू मॅमनी जे धाडस केलं, खरंच त्याला आपण सगळ्यांना आपण सलाम करूया. मित्रांनो, आज या ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना या मुकुल माधव विद्यालयाच्या मार्फत शिक्षणाचे दरवाजे उघडलेले आहेत आणि मी पाहतो गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये अनेक विद्यार्थी इथून अगदी के जी पासून ते बारावी पर्यंत अनेक विद्यार्थी चांगले गुण संपन्न होऊन बाहेर पडलेले आहेत.
रत्नागिरी पावस मार्गावर असलेल्या मुकुल माधव विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले वरिष्ठ पत्रकार अलिमिया काझी यांनी प्रकाश छाबरिया, सौ रितू छाबरिया हे उद्योगाबरोबरच सामाजिक बांधिलकी म्हणून शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रातही कामगिरी करत आहेत असं सांगितलं.
मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मुकुल माधव विद्यालयाला सहकार्य करणार आहे. तुम्हा आमचे तुम्हा आम्हा सर्वांचे प्रेरणास्थान प्रकाश छाबरिया आणि ऋतू प्रकाश छाबरिया आणि मनापासून शुभेच्छा देतो की त्यांनी चौदा पंधरा वर्षापूर्वी जे एज्युकेशनचे स्वप्न पाहिले होते त्या स्वप्न आपले पूर्ण होत आहेत आणि ह्या भागामध्ये अतिशय चांगले विद्यार्थी तयार होत आहेत, चांगले मुलं शंभर टक्के गुण घेऊन ते परीक्षा देऊन पास होत जात आहेत. माझी पुन्हा एकदा माझ्यासमोर आमचे मित्र जावेद काही साहेब बसलेले आहेत पावसचे, ठीक आहे, ते एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आहेत, त्यांना पण विनंती करेल की आपण सगळ्यांनी जेवढे आपल्या भागात जेवढे जेवढे गाव आहेत त्या सगळ्या गावामध्ये आपण जाऊन विनंती करा की आपल्या त्या सगळ्या मुलांना शहराकडे न पाठवता आपण ह्या विद्यालयाचा फायदा घ्या. मित्रांनो, आणखी एक गोष्ट सांगेल की छाबरिया कुटुंबियांनी फक्त एज्युकेशन नव्हे तर सामाजिक आरोग्य या क्षेत्रामध्ये अप्रतिम क्रांती केलेली आहे. आम्ही जवळून पाहिलेलं आहे की अप्रतिम आरोग्य क्षेत्रामध्ये तर ऋतू मॅडम ते आपल्याला अगदी म्हणजे असं भावनाच घेतलेलं आहे की पूर्ण की शेवटी आपण नुसते उद्योग न करता आपण समाजाचे, या देशाचे, या, या भूमीचे काहीतरी देणे लागतो आणि त्या पार्श्वभूमीतून हे छाबरिया कुटुंब आरोग्य सेवा करीत आहे, शिक्षण शिक्षण सेवा करीत आहे, पाणी गावागावाला मला पंचक्रोशीला पाणी देण्याचं काम करीत आहे. मित्रांनो, आपण या सगळ्या गोष्टीचा याचा फायदा फायदा आपण कसा करून घ्यायचा आहे आपल्या तुमच्या आमच्या हातामध्ये. मी पुन्हा एकदा विनंती करेन की आपण ह्या मुकुल माधव विद्यालयाचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा. येत्या येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून आपल्या मुलांना शहराकडे न पाठवता या शाळेमध्ये ऍडमिशन घ्या. विनंती करेन या ठिकाणी छाबरियानी छाबरिया कुटुंबानी या शाळेवर अतिशय प्रेम केले, जास्तीत जास्त लक्ष दिलेले आणि कुठलीही सेवा कमी पडणार नाही याची खबरदारी घेतलेली आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा आपण जोरदार आपल्या छाबरिया कुटुंबासाठी टाळ्या वाजवा. मी तुम्हाला विनंती करेन की आपण सगळ्यांनी.
स्वागत गीत सादर केल्यानंतर मुकुल माधव विद्यालयाचे प्राचार्य नवीन बिजलानी यांनी अलिमिया काझी, उदय जगदाळे, अमित घोरपडे, पांडुरंग गुलिक, सानिका कुंभवडेकर, सानिका शेरे यांच्यासह व्यासपीठावरील सर्वांचं स्वागत केलं.
We can. If we follow this, we certain and we know love and happiness will surely grow. Service to man is what we always sing. Service to man true honor it will bring. Service to man, sorrow it can lift. Service comes first, it is the greatest gift. प ग प ग सा नि ध प सा सा नि ध प नि ध प ग प ग सा नि ध प सा. स्वागतं शुभ स्वागतम् अथ स्वागतं शुभ स्वागतम् आनंद मंगल मंगलम् आनंद मंगल मंगलम् निजप्रियं भारत भारतं निजप्रियं भारत भारतं. स्वागतं शुभ स्वागतम् अथ स्वागतं शुभ स्वागतम्.
मुकुल माधव विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
Life in plastic, it's fantastic. You can brush my hair, undress me everywhere. Imagination, life is your creation.
You can brush my hair, undress me everywhere. Imagination, life is your creation. I'm a blonde bimbo girl in a fantasy world. Dress me up, make it tight. I'm your dolly.
शाखों में पत्ते गा रहे हैं, फूलों पे भंवरे गा रहे,
दीवाने गा रहे हैं, ये पंछी गा रहे।
ओ बगिया में फूलों की हो रही है गुफ्तगू, जैसा फिल्मों में होता है हो रहा है हूबहू।
फिनोलेक्सचे जनरल मॅनेजर उदय जगदाळे यांनी मुकुल माधव विद्यालयाच्या शैक्षणिक कार्याचं कौतुक केलं.
Special thanks to our chief guest of the day, Mister Alimiya Kazi and Kumbhorkar Madam, uh, to P T A members. It's an honor to be uh, graced by their presence. Here I would like to speak in Marathi, which would help to communicate a small message to dear presence. आजपर्यंत आपण सर्वजण आज आपण सर्वजण आपल्या पाल्यांचे कार्यक्रम पाहण्यासाठी जमलेलो आहोत. म्हणजेच त्यांच्यातील कलागुण कलागुणांना वाव मिळावा, त्यांना प्रोत्साहन मिळावे व यापुढे त्यांना अशाच प्रकारे प्रगती करावी यासाठी हा सारा खटाटोप करीत आहोत. माझी सर्वांना एकच विनंती राहील की मुलांचे कौतुक करताना किंवा प्रोत्साहन देताना त्यांच्यावर अपेक्षांचे ओझे लादू नका. कदाचित तुमच्या अपेक्षा पूर्ण करता करता त्यांच्या आकांक्षा अपेक्षा भरडल्या जाण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे त्यांच्या या प्रवासात त्यांना समर्थ साथ द्या, प्रोत्साहन द्या, पण त्यांच्या आवडीनिवडीपर्यंत मार्ग निवडण्याचे स्वातंत्र्य देखील त्यांना असावे. आज आपण सर्वजण आपल्या मुलांचे कौतुक करण्यासाठी, त्यांचे परफॉर्मन्स पाहण्यासाठी आतुर झालेलो आहोत. निश्चितच त्याचा आनंद आहे. त्याबरोबर त्यांच्याकडून एखादी चूक झाली तर ती जाणून न देता ती चूक पुढे होणार नाही व त्यासाठी तुम्ही त्यांच्यासोबत आहात याची खात्री पण त्यांना द्यावं, त्यांच्या यशात सहभागी व्हावं.
मुकुल माधव विद्यालयाच्या विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विज्ञान प्रदर्शनाची अलिमिया काझी आणि इतर पाहुण्यांनी पाहणी केली.
आणि आता पाहूया मुकुल माधव विद्यालयाच्या वार्षिक स्नेह संमेलनाची एक झलक खास के टीव्हीच्या दर्शकांसाठी.
But I can't play cricket alone. Why don't you call your friends? I asked everyone. Nobody wanted to play cricket. All are busy in watching T V and playing games on mobile phones. So sad, but I can help you. How? With the help of magic, I can call all your friends to play cricket here. I have that superpower of creating magic. Don't believe you. Just wait for a moment and see for yourself. Feel the magic in the air. I am moving in my alle, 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 alle. Feel the magic in the air. I am moving in my alle, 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 alle. छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे। अकल का कच्चा समझ के हमको ना समझाना रे। भोले
उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मुला-मुलींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मुख्य व्यवस्थापक चिन्मय पित्रे, मुख्य जनसंपर्क अधिकारी अभिषेक साळवी, सामाजिक कार्यकर्ते जावेद काझी यांच्यासह शिक्षक, पालक आणि शिक्षणप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस टी महामंडळातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी रत्नागिरीतील विभागीय कार्यालयासमोर आंदोलन केलं.
तुम्हारे साथ है, साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कर्मचाऱ्यांची प्रलंबित देणी, कर्मचाऱ्यांची प्रलंबित देणी, थकीत महागाई भत्ता, थकीत महागाई भत्ता, थकीत भरवाडे भत्ता,
कर्मचारी संघटनेचे नेते पी एस जाधव यांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांचा पाढाच समोर वाचला आणि त्याकडे शासनाचं लक्ष वेधलं.
नमस्कार, मी पी एस जाधव, विभागीय सचिव, राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटना, रत्नागिरी विभाग. आमची ही राप महामंडळातून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची एकमेव संघटना कार्यरत असून संपूर्ण राज्यभर तिचा विस्तार झालेला आहे. आमच्या काही मागण्या बऱ्याच कालावधीपासून प्रलंबित आहेत, त्या लवकरात लवकर मार्गी लागाव्यात या दृष्टीने आम्ही प्रशासन आणि शासनापर्यंत त्या पोहोचवण्यासाठी आजचा हा आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. मागील सुमारे चार वर्षापासून सातत्याने पत्रव्यवहाराच्या माध्यमातून आम्ही शासन प्रशासनापर्यंत पोहोचत आहोत, परंतु त्याची म्हणावी तशी दखल घेतली न गेल्याने नाईलाजाने या सर्व वयोवृद्ध कर्मचाऱ्यांना एकत्र येऊन हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागलेला आहे.
विभागीय कार्यालयासमोर करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये निवृत्त कर्मचारी संघटनेचे नेते आणि कर्मचारी सहभागी झाले होते.
भत्ता थकीत घरभाडे भत्ता, निवृत्त कर्मचाऱ्यांना वर्षभर विनाअट पास, निवृत्त कर्मचाऱ्यांना वर्षभर विनाअट पास, विधवा पास वयाची अट रद्द करा, रद्द करा. विधवा पास वयाची अट रद्द करा, रद्द करा.
अध्यक्ष शेखर सावंत यांनी मागील अनेक वर्षांपासून शासन आणि विशेष करून एस टी महामंडळ लक्ष देत नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली.
मी शेखर सावंत, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन सेवानिवृत्त कर्मचारी संघटना. आज विविध प्रलंबित प्रश्नांच्या एक ते सव्वीस मागण्या आमच्या वेळोवेळी प्रशासन आणि शासन दरबार दिल्या, त्या प्रित्यर्थ आम्ही आजचं आंदोलन करत आहोत. दापोलीपासून तुमच्या राजापूरपर्यंत जवळपास अडीचशे सेवानिवृत्त कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्या ह्या विविध प्रश्नांसंदर्भात शासनाने आणि प्रशासनाने दखल घ्यावी ही आज आमची आजच्या आंदोलनाची आणि निदर्शन आंदोलनाची विशेष करून मागणी आहे.
रत्नागिरी शहरातील राजीवडा येथे असलेल्या पीर मुफ्ती शहावली बाबांचा वार्षिक उरूस उत्साहाने साजरा करण्यात आला.
अकबर कादरी यांच्या निवासस्थानातून निघालेल्या संदल आणि गिलाबच्या मिरवणुकीमध्ये सर्वजण सहभागी झाले होते. पीर मुफ्ती शहावली बाबांच्या वार्षिक उर्साचं आकर्षण असतं ते म्हणजे डफली वादन आणि रातीब कार्यक्रमाचं. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या बाबांच्या या वार्षिक उर्साचं खास आकर्षण असतं ते म्हणजे या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या हिंदू मुस्लिम बांधवांची एकता दिसून येते.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. प्रकाश छाबरिया आणि रितू छाबरिया यांनी उपलब्ध करून दिलेल्या शैक्षणिक सोयी सुविधांचा नागरिकांनी लाभ घ्यावा, वरिष्ठ पत्रकार अलिमिया काझी यांनी केलं आवाहन. प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी एस टी महामंडळाच्या निवृत्त कर्मचाऱ्यांनी रत्नागिरी येथील विभागीय कार्यालयासमोर केलं आंदोलन. आणि रत्नागिरी पावस मार्गावरील मुकुल माधव विद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे उपस्थित झाले मंत्रमुग्ध. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.